न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा फक्त महायुंची म्हणून घेऊ ना पण काल परवाच कोण कोणत्या पक्षाचा असं माहित नाही पण आपण सर्व एक हिंदू म्हणून आहे आणि हिंदू हिताचं आपण सर्वांनी त्याच्यावर बोललं पाहिजे काल परवा आज विदारांनी भाषण केलं त्या भाषणात मी पहिले निषेध करतो जे आपले गौरक्षक जे कतल झाल्या गाड्या दाबीने जे आडवत होते काही मुसलमान नाणे त्यांच्याकडे गेले आणि त्यांना सांगितलं आपल्या साठी रोखल्या जात आहे कसली करून देत नाहीये जर त्या मलिक पाहिला तो मलिक आता त्याचा मुंबईचा मलिक तो मंत्री होता मागच्या महाविकास आघाडी सरकार मध्ये तर त्यावेळेस सगळ्या महाविकास आघाडी महायुतीमधल्या लोकांनी त्याला अतिरेकाची अशी संबंध सांगितलं होतं आता सगळं माहितीये अतिरेक्याला सोबत त्याच्या संबंध आहे असं सांगितलं माहितीये का पण आज तो महायुतीचं त्या गाड्या आडू नका असं सांगितलं जर आम्ही हिंदुत्व म्हणून तुम्हाला मतदान करत असाल आणि तुम्ही असे या लोकांना देत असाल तर आम्ही कदापि तुम्हाला मतदान करणार नाही ही शपथ आपण घेतली पाहिजे कारण तुमचं घर कुठलंही सरकार पोहोचत नाही माझंही घर पोहोचत नाही आम्ही मतदान करतो फक्त आमच्या धर्मरक्षणासाठी आणि हिंदुत्वासाठी आणि जर आम्ही हिंदुत्वासाठी मतदान करत असल आणि आमच्या मताचा गैरवापर होत होत असेल तर आम्ही कदापि सहन करणार कारण काल एक म्हणून एम आय नेता सुद्धा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश घेतात कुणी घ्या पण घेतल्यानंतर आमच्या हिंदू विरोधी बोलू नका हे आम्ही सहन करणार नाही मी शिवसेना पक्षात येईल पण पक्षात असताना मला काय मला कोणी विकत नाही घेतलं इथं माझा धर्म येईल कारण मी कालही एका सगळे सांगितलं का मी जरी त्या पक्षात असतो तर जो माणूस आपल्या धर्माविरुद्ध बोलून आणि कुठल्याही सभेत जाऊ मी कुठल्याही सभेत पवारांचा तो गोरक्षण करणं आम्हाला कुठल्याही नाही तरी नाही शिकवलं गोरक्षण करावा म्हणून आम्हाला आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं आणि रक्षण करणं आमचा हक्क आहे कारण या अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा